आणि कार्य आहे असं मिथुनी कृतीने खास ऐसे ऐकता पुंडलिकास आनंद झाला. पाहू लागला निर्गुण स्वप्नी त्या पुरुषाला म्हणून तो पाहिले गजानन शेगावचे स्वामी हा. पुंडलिक म्हणे गुरुराया पादुका द्या मला सदया, नित्य पूजा करावया ऐसे गजानन आसीसे. बरे उला दोन कळस कलश एका सरदार पादुकांची पूजा करे आणि पूजल्या नभया. पादुका त्या घ्यावया लाभ स्वप्नी पुंडलिक दर्शनाचा तोच आहे मिळाला साक्षात होता मनुष्य जागा होऊन सभोवार पाहू लागला सरदार तो कोणीच दिसेना आपल्याला भक्ता नाही ओळखण्याचा. उलगडा काही होईना संशय मिळता जाईना म्हणे स्वामींच्या स्वामींच्या भाषणा वाटायला लागला अजूनही. स्वप्नी येऊनी दर्शन त्यांनी दिले मज कारण कसे भाग्य करणे स्तुती वर्णन केले. तैसे चौदा प्रौढ महाराजांची पूजा करी ऐसे बोलले साक्षात्कारी त्याचा संपूर्ण पाय अर्थ. तू मला त्या पादुका घेऊया मला करावे पूजन ऐसे त्यांचे ऐकून हे काही कळेना. मी परीक्षा मागितल्या पादुका त्या ओलावल्या त्यासाठी दीपसी दिल्या मोल द्याव्या घेऊ कशास. ऐसे नाना तर्क करी पुंडलिक आपल्या अंतरी तो तितक्यात आले घरी भाविकांनी पुरवाया. अंजनगावी चाला आता मोक्ष गुरु करण्याकरता दिसू लागला आहे रस्त्यावर दोन पुंडलिक म्हणे भागाबाई मी काही येत नाही मग असल्याची तुच्छता अंजनगावात पाहिली. मी एकदा मनोभावे त्या प्रकारे पादुकांचे पहा श्रोते खरे संत सांभाळीती आपले भक्त आडमार्गाने किंचित जाऊन देती तयाला. निज भक्तांचे मनोरथ समर्थ तैसे पुरवितात ती येतील ठाण्यात या कथेचे ऐकता. एक वाजसनेय ब्राह्मण कवरा राजाराम म्हणून होता धंदा पूर्ण अकोल्यात सराफीचा. सोने चांदी भुसार जेणे तेणे साचार मध्यमवर्गीचा सावकार हा राजाराम गवर असे. या राजारामाप्रती महाराजांचे होती भक्ती म्हणून त्यांची संतती मानू लागली समर्था. या कवरा कारण दोन पुत्र होते जाण गोपाळ त्र्यंबक म्हणून लवांकुशासारखे. कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊ व्यवहारिक होती तो हैदराबाद येथे गेला गावकरी शिकावया. लहानपणापासून भाऊस होते देवजान म्हणे हे त्र्यंबकाला पण हे येथे विसरू नका. काही संकट पडल्यावर तो समर्थांचा आठव करी रावणी त्या भागाला नगरी मुसा नदीच्या काठावरा. एवंच भाऊ भक्तिमान होता लहानपणापासून. त्याचे दैवत गजानन स्वामी शेगावकरांचे. तो सुट्टी माझी आला घरी इच्छा उपजली अंतरी जाऊन या शेगाव नगरी जेवू घालावे महाराजा.
तुमचं नाव काय आहे आणि आज ही सर्वजण इथं एकत्रित जमला, नेमकं काय उद्देश आहे, काय सोहळा आहे तुमचा?
अ, मी शिरीष नारायण जोशी, मी इंदापूरला असतो, रिटायर्ड आहे. इंदापूरमध्ये आमचा गजानन भक्त परिवार हा एक भक्तिमार्गाचा एक ग्रुप आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही हा एकवीस दिवसीय गजानन महाराजांचा ग्रंथ पारायण आयोजित केलेला आहे.
दासगणू विरचित हा गजानन विजय ग्रंथ आहे आणि त्याचं हे पारायण एक दिवसाचं आम्ही करतोय. सकाळी साडेसात वाजल्यापासून आमचं हे वाचन सुरू झालेलं आहे. आज या कार्यक्रमामध्ये जवळजवळ साडेतेराशे लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि एकाच वेळेला साडेतेरा लोक साडेतेराशे लोकांचं पारायण आज या वास्तूमध्ये पूर्ण होत आहे. महाराष्ट्रातून अनेक गावातून, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, बुलढाणा असेल, लातूर अशा अनेक भागातून या कार्यक्रमासाठी भाविक स्त्री पुरुषांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आमच्या इंदापूर परिवाराने जर या कार्यक्रम आयोजित केला आहे, इंदापूर शहरातल्या सर्व भाविकांचे या आमच्या कार्यक्रमासाठी मोलाचे योगदान आहे, आर्थिक योगदान आहे आणि शारीरिक योगदान आहे. आणि काल जेव्हा आम्ही ग्रंथदिंडी काढली तेव्हा गावातून जेव्हा आम्ही निघालो सिद्धेश्वर मंदिरातून, तेव्हा सुद्धा ह्या इंदापूर शहरातील अनेक स्त्री पुरुषांनी, लहान मुलांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेतला. पालखी मार्गावर रांगोळ्या काढल्या, ठिकठिकाणी महाराजांच्या पालखीचं औक्षण करण्यात आलं. असा आमचा सुरेख असा दोन तासाचा ग्रंथदिंडीचा कार्यक्रम तयार झाला.
अं, साधारण तुम्ही सांगितलं तेराशे साडे तेराशे अं, भक्तगण या ठिकाणी आहेत. अं, यांची सगळी पूर्ण तयारी करण्यासाठी साधारण किती दिवस तुम्हाला कालावधी लागला?
आम्ही साधारण जून महिन्यामध्ये आमची पहिली मीटिंग घेतली. आमचे कमिटी मेंबर्स आम्ही सहा सात जण होतो, त्यांच्यातनं आम्ही ही मीटिंग पहिली घेतली आणि हा कार्यक्रम आपल्या इथं कसा करायचा, कधी करायचा याचं नियोजन केलं आणि नंतर प्रसारमाध्यमाचा उपयोग करून आम्ही हे लिंक तयार केली आणि त्या लिंकद्वारे ती लिंक महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध केली आणि त्या लिंकद्वारे आम्ही लोकांना आवाहन केलं की ज्यांना कोणाला या कार्यक्रमात सहभागी व्हायचं आहे त्यांनी ही जॉईन लिंक जॉईन करा आणि त्यामुळे आमची ही संख्या वाढत गेली आणि साडेतेराशे पर्यंत गेली. अजूनही संख्या वाढली असती, पण आपल्या इंदापूरमध्ये आमच्या जागेची उपलब्धता तशी कमी असल्यामुळे आम्ही लिंक नंतर शेवटी शेवटी बंद केली, नाहीतर ही नक्कीच अजून दोन हजारच्या पुढे आकडा गेला असता.
पालखीचं प्रस्थान कुठून झालं? पालखीचं प्रस्थान कुठून झालंय आणि सांगता कुठे होणार?
इंदापूर शहरामध्ये प्राचीन असं सिद्धेश्वर मंदिर आहे, तिथनं आपण या ग्रंथदिंडीची काल सुरुवात केली आणि त्याची सांगता आत्ता जिथं कार्यक्रम आहे.
हे कुठून प- कुठून आले का इथंच फक्त जा- कार्यक्रम?
हा जो कार्यक्रम आहे तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे. हा जो ग गजानन भक्त परिवार हा जो आमचा ग्रुप आहे तो भक्तांनी भक्तांसाठी चालवलेला ग्रुप आहे. याच्यामध्ये कुठले सगळे व्यवहार हे आर्थिक पारदर्शक आहेत. आमचं असं तत्व आहे की महाराजांच्या उपासनेसाठी कोणाकडेही पैसा मागायचा नाही. जे काही लोक ऐच्छिक इच्छिक काही देतील त्या त्या आपण भर घालून आपण हा कार्यक्रम साजरा करायचा अशी गजानन परिवाराची संकल्पना आहे. आमच्या ज्या परिवाराचे प्रमुख आहे ते माननीय शशिकांत रावजी पोकळे हे गुजरात वापीमध्ये स्थायिक आहेत. एक सात त्यांनी साधारण तेरा लोक गोळा करून पंधरा वर्षापूर्वी हा कार्यक्रम उपक्रम सुरू केला आणि आज या महाराजांचे सभासद भक्त पारायण करणारे महाराष्ट्रात, भारतात इतकेच नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा, परदेशात सुद्धा लाखो वाचक या आपल्या पारायणामध्ये समाविष्ट झालेले आहेत स्वेच्छेने. आणि सगळं याच्यामध्ये कुठलाही आपण आर्थिक व्यवहार नाहीये किंवा परिवारात यायचं असेल तर कोणाला पैसे द्यायचे असतात असा विषय नाहीये. फक्त पारायण वाचन करायचं अध्याय. ही जी पोथी आहे ती एकवीस अध्यायांची आहे आणि ती अध्याय वाचणारा त्यातला सभासद होऊ शकतो.
साधारण किती दिवसाचा उपक्रम आहे हा तुमचा? अ, एक दिवसाचा उपक्रम आहे की तुमचा साधारण?
एक दिवसीय उपक्रम आमचा आहे, जे एका दिवसामध्ये आम्ही एकवीस अध्याय पूर्ण करणार आहोत.
अध्याय पूर्ण झाल्यानंतर काय प्रसाद वगैरे आहे?
हा एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर आरती आहे आणि नंतर महाप्रसाद आहे.